मित्रांनो, मी विजय भालेराव, माझ्या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. दिनांक 24 फेब्रुवारीला PM किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता हा भगलपूर बिहार इथून माननीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित होणार आहे. आपले जे आधार लिंक खाते आहे बँकेला, त्या खात्यामध्ये हा 2000 रुपयाचा खाता वितरित होईल. तरी आपण सर्वांनी या 19व्या हप्त्याचा योग्य उपयोग करून आपल्या शेतीच्या कामास किंवा आपल्या कामासाठी योग्य उपयोग करून घ्यावा. तसेच आता आलेल्या माहितीनुसार वेगवेगळ्या प्रसारमाध्यमातून PM किसान हप्त्या 19व्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरी, नमो म्हणजे राज्य सरकारचा 2000 रुपयाचा हप्ता सुद्धा वितरित होणार आहे, ही अशी थोडीफार शक्यता वाटत आहे. म्हणजे एकूण 4000 रुपये, दोन PMचे आणि दोन नमोचे, असे एकूण 4000 रुपये पडतील. नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.